अम, काय सांगाल, आज दिवा प्रभाग समितीमध्ये आले तर कोणता विषय घेऊन आलात आज?
अ, दोन दिवसापूर्वी तुम्ही पाहिलं असेल की आम्ही जो छत्रपती शिवाजी महाराज चौकात जे खड्डे झालेले आहेत ते खड्डे बुजवण्यासाठीचं एक आंदोलन आम्ही घेतलेलं. ते आंदोलन घेतलं तर त्याच दिवशी त्यांना चाहूल लागले आणि येऊन ते खडी टाकण्याचं काम केलं. आज ती खडी तिथे नाही आहे, म्हणजे ती निघून गेली. त्यावेळेला आम्ही म्हटलेलं की ही खडी जर तुम्ही टाकताय तर याच्यावरती व्यवस्थित काहीतरी कॉन्क्रीट टाका, डांबर टाका, निदान ती खडी त्याला पकडली पाहिजे. पण काल रात्री असं झालं की आमचे प्रशांत गावडे रात्री बारा साडेबाराला तिथे गेले असता आर एम सीची गाडी आलेली आणि कॉन्क्रीट टाकण्याचं काम सुरू होतं. हे कॉन्क्रीट टाकत असताना पाऊस चालू आहे, खड्ड्यांमध्ये पाणी भरले, त्यात फक्त कॉन्क्रीट ओतण्याचं काम चालू होतं. हे खड्डे बुजवण्यासाठी नव्हतं, तर फक्त बिल काढण्यासाठी. की त्यांनी काल समज एक तीन चार गाड्या टाकल्या असतील तर आता सांगणार की आम्ही शंभर गाड्या तिथे टाकल्या होत्या, कारण की आता तिथे पावसामुळे तिथे काहीच राहिलेलं नाही आणि ना त्या कॉन्क्रीटचा फायदा लोकांसाठी होतोय ना कोणासाठी होतोय. फक्त कॉन्ट्रॅक्टर आणि त्यांच्याशी निगडीत हे जे अधिकारी आहेत यांच्या संमतीने हा पालिकेच्या आणि आपल्या लोकांच्या करदात्यांचं नुकसान होतं. त्यासाठी आम्ही इथे आलेलो की त्यांचा सत्कार करावा. तर सत्कार ज्या अधिकाऱ्यांकडनं खड्डे बुजवले जात नाही त्याचा सत्कार कसा करावा, तर एक शॉल होती, तिला आम्ही होल मारले होते, म्हणजे रस्त्याला जसे काय खड्डे पडलेले आहेत असे एक फाटलेली शॉल आणि एक नासका नारळ. म्हणजे आपल्या भाषेमध्ये बोलायचं झालं की एखादा माणूस जर कामाचा नसेल तर त्याला आपण बोलतो हा नासका आहे, तर त्यांच्यासाठी एक नासका नारळ आम्ही येऊन त्यांच्या, ते स्वतः हजर नव्हते पण आम्ही त्यांच्या खुर्चीला शॉल आणि नारळ देऊन त्यांचा सत्कार आम्ही केला आणि सहाय्यक आयुक्त यांच्याकडे या गोष्टीची माहिती दिली की त्यांनी या गोष्टीमध्ये लक्ष घालावं.
पत्र आता जे अ, शहराध्यक्षांनी सांगितलं की काल आम्ही अ, रात्री जेव्हा गेलो होतो, खरं तर यांनी पाच वाजताच आर एम सीची गाडी आणून तिथे ओतली होती. तेव्हाही आम्ही त्यांना म्हटलं होतं की हे तुम्ही जे करताय, पाऊस चालू आहे, संपूर्ण चिखल झालेला आहे आणि या पद्धतीने तुम्ही करताय तर मला वाटत नाही की ती गोष्ट सक्सेसफुल होणार आहे. मग त्याच्यानंतर अ, आम्ही कॉन्ट्रॅक्टरने आम्हाला सांगितलं आम्ही रात्री करू, रात्री सगळ्या गाड्या बंद झाल्याच्यानंतर आम्ही व्यवस्थित सगळ्या गोष्टी करणार आहोत. पण त्याही गोष्टी झाल्या नाही. आणि काल रात्री जेव्हा आम्ही तिथे पाहणी करायला गेलो तर बघितलं तर पूर्ण संपूर्ण चिखल झाला होता. आपल्या माध्यमातून मी फक्त एवढंच आज जसं आम्ही इथे अ, कार्यकारी अभियंता जे आहेत माने साहेब यांचा सत्कार केला, याच्या मागचं कारण इतकंच होतं की आता म्हणजे कोणत्या भाषेत त्यांना सांगायचं आम्हाला काही समजत नाही. तर एक उपरोधिकपणे आम्ही त्यांना हे दाखवून दिलं की बाबा किमान थोडी जनाची नाही मनाची जर समजा तुम्हाला वाटत असेल तर हे जे रस्त्यावरती खड्डे पडलेले आहेत, गणपतीचं आगमन दोन दिवसावर आहे, काहीतरी व्यवस्थित पद्धतीने ते खड्डे बुजवले जावेत आणि कुठेतरी भक्तांचा आणि स्वतः गणरायाचा पण त्रास कमी व्हावा एवढीच आम्ही इच्छा व्यक्त केली.
बेटा बेटा आले.
आणलाय तो सांगा.
तर दोन दिवसापूर्वी दिवा शहर विशालदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जो खड्ड्यांचा सील दिव्याचं आंदोलन झाला, तर त्या सील दिव्याचं आंदोलन होताना जो काम कासवाच्या गतीने इथे चालू आहे. या कामाची देखरेख मानेंकडे आहे. मी तर ते मागच्या एक माझ्या अक्षरा न्यूजला बाईट दिली होती की हा माने जो आहे इथे दीपक माने म्हणून एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, हा फक्त टक्केवारीसाठी आहे, याचा कुठेही लक्ष नसतं. तुम्ही रोज जर बघत असाल तर रोज तरी या दिवा शिलदिवा रोड रोडला एकतरी बाईकवाला एकतरी कारवाला त्या खड्ड्यात गेलेला असतो. आज डिवायडेड लावायचं काम चालू आहे, म्हणजे डिवायडेड लावताना कुठेतरी पाच लावतात, कुठे सहा लावतात, अशा पद्धतीने इथे काम चालू आहे. आणि याच्याकडे या इंजिनियर लोकांचं बिलकुल काम लक्ष नसतं आणि या पद्धतीने यांचं काम चालू आहे. आज तुम्ही खड्डे बघाल तर ते खड्डे बघाल तर कमीत कमी एक एक दीड दीड फूट खड्डे झालेले आहेत. पावसाचा पुराचा जो प्रवाह वाढला, सव्वीस जुलैला देखील आमच्या शिलपाट्या दत्त म्हणजे शंकर मंदिर समोर पूर आलेला नव्हता, पण आज सव्वीस जुलै नंतर प्रथम तिथे एवढा पूर आला की लोकांच्या घरात पाणी गेलंय. आणि हे काम हे दीपक मानेच्या कडे आहे. आणि मी सातत्याने त्यांना विरोध करत होतो की तुम्ही जो रस्ता बनवता हा प परफेक्ट म्हणजे याच्याने हा प्रोटोकॉलने आहे का किंवा तुमच्या नकाशाप्रमाणे आहे का, तर हा रस्ता नकाशाने नाही, ते कुठे त्यांना त्यांच्या मर्जीप्रमाणे त्यांनी तो रस्ता केला आणि आज ती पूरस्थिती स्थिती निर्माण झाली आहे.
काय नेमकी सम समस्या आहे गणेश घाटाची, दिवा पश्चिमेची?
गणेश घाटाची दिवा पश्चिमेची अशी समस्या झालेली आहे की जो डी जे कॉम्प्लेक्सचा जे तिथे अनधिकृत चालीचे रूम बांधलेले आहेत आणि तो जो नाला होता तो दिव्याला आलेला आहे तिथून पुलाखालून, त्या नाल्याला एवढा घाण पाणी झालेलं आहे, सर्व ड्रेनेजचं पाणी तिथे आलेलं आहे आणि तिथे आता गणेश गणपती विसर्जन करण्यासाठी एकदम बेसोयी झालेलं आहे.
हम्म.
आणि जे आता अनधिकृत बांधकाम झालेले आहे आणि तिथे डम्पिंग पण टाकलेली आहे, जे मुंबईची डम्पिंग येऊन इथे टाकतायत ती त्वरित बंद करावी अशी आमची विनंती आहे.
ओके.